wardha जिल्ह्यातील हिंगणघाट तालुक्यामधील जामणी येथे मोठ्या उत्साहात आमदार समीर कुणावार यांनी ज्या कामाचे bhumipoojan राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जिल्हा अध्यक्ष नियोजन समिती सदस्य शरद सहारे ज्यांनी केले होते, त्याच रोडचे चक्क पुन्हा bhumipoojan आमदारांनी केले आहे. राष्ट्रवादी पक्षाच्या वाट्याला जो निधी पालकमंत्री यांनी दिला, त्या निधी अंतर्गत दिलेल्या कामाचे मागील महिन्यात झालेल्या भूमिपूजनाचे पुन्हा आमदारांनी bhumipoojan केले, असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे wardha जिल्हा अध्यक्ष शरद सहारे यांनी केला आहे. राष्ट्रवादीच्या वाट्याला आलेल्या निधीत जामणी गोविंदपूर ODR 29 हा 002 किलोमीटर तसेच जामणी ते सास्ताबादवर 36 हा 00 ते 2 असा रस्त्याच्या काम दिली, त्याचा वर्क ऑर्डर सुद्धा झाला. जामणी रस्त्याचे मागील महिन्यात जामणी, सास्ताबाद, गोविंदपूर, नुरापूर या गावातील प्रमुख आणि जनतेच्या साक्षीने मोठ्या उत्साहात bhumipoojan पार पाडले. जामणी गावात सरपंच आणि उपसरपंच कोण आहे हेही माहित नाही आणि जामणी आणि सास्ताबाद येथे बोरगावच्या सरपंच आणि उपसरपंच यांचे नाव त्या बोर्डावर टाकले आहेत. या कामाची bhumipoojan राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या जिल्हाध्यक्ष शरद सहारे यांनी केले होते. मात्र त्याच कामाचे पुन्हा उद्घाटन आमदार यांनी केल्यामुळे भाजप व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा वाद आता चव्हाट्यावर आला आहे. या प्रकाराबाबत आमचे जिल्हा प्रतिनिधी यांनी आमदार कुणावार यांच्याशी संपर्क साधला असता फोनवर होऊ शकला नाही. wardha जिल्ह्यामध्ये गटबाजीचे राजकारण केले जात आहे अशी चर्चा wardha जिल्ह्यातील नागरिक बांधव करीत आहे.
मी शरद शहारे, जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस. गेल्या 2 दिवसा अगोदर 17/8/2024ला जिल्ह्यातील हिंगणघाट विधानसभा येथील जामणी गावामध्ये जे bhumipoojan झाले 3054 या हेडवरील कामाचे, त्या कामाचे bhumipoojan हिंगणघाट विधानसभा क्षेत्राचे आमदार सन्माननीय समीर भाऊ कुणावार यांनी केले. याच कामाचे bhumipoojan 11/7/2024ला मी राष्ट्रवादी काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष तसेच नियोजन समिती सदस्य म्हणून मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वाट्याला जो निधी आला होता त्या 23-24च्या निधीमध्ये मी वाघोली सर्कलचा मी 2017 ते 22मध्ये जिल्हा परिषद सदस्य म्हणून माझं ते स्वतःचं सर्कल होतं आणि त्या सर्कलमध्ये मी 30 चौपन आणि 50 चौपनच्या माध्यमातून मी काही कामं सन्माननीय पालकमंत्री महोदय सुधीरभाऊ मुनगंटीवार यांना प्रस्तावित केले आणि त्यांनी ते कामं मंजूर पण केले आणि जिल्ह्यामध्ये त्या कामाचा वाटप केला आणि त्यातून मी वाघोली सर्कललाही काही कामं दिले आणि त्याचे bhumipoojan स्थानिक सरपंच, सचिव आणि स्थानिक लोकांच्या माध्यमातून 11/7ला मी जामणी गोविंदपूर रस्ता ODR 29 येथील 30 लक्ष रुपये खडीकरण कामाचे bhumipoojan केले. तसेच त्याच रस्त्यावरील 15 लक्ष रुपये सीडी वर्कच्या कामाचे सुद्धा bhumipoojan त्याच दिवशी केले. त्याचबरोबर इंजाळा ते वेळा या रस्त्यावरील 30 चौपनच्या माध्यमातून 30 लक्ष रुपयाचे सीडी वर्कच्या कामाचे bhumipoojan त्याच दिवशी मी आणि परिसरातील लोकांच्या माध्यमातून करण्यात आले. परंतु सन्माननीय आमदार समीर भाऊ यांना नेहमीचाच सवयीप्रमाणे त्यांना त्याच कामाचे डबल उद्घाटन त्यांनी केले. मला असं वाटते की समीर भाऊसारख्या एका विधानसभेच्या सिनियर जे आमदार आहे त्यांना 10 वर्ष झाले, अशा व्यक्तींनी हे कृत्य करणं योग्य नाही आहे आणि स्वतःच्या अट्टहासापोटी किंवा स्वतःला मोठे बनवण्याच्या नादामध्ये किंवा दुसऱ्याला लहान दाखवण्याच्या नादामध्ये हे असे काम करून युतीमधील घटक पक्षांच्या पदाधिकाऱ्यांचे खच्चीकरण करणं हे योग्य नाही. आणि येत्या काळात विधानसभेमध्ये जिल्ह्यामध्ये भाजप, सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे एकत्र येऊन एका मताने काम करत असताना हे असे कृत्य करणं योग्य नाही आहे. तरी मला भाजपच्या नेते मंडळींना सन्माननीय या राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, या राज्याचे सेनेचे प्रमुख तथा या राज्याचे मुख्यमंत्री शिंदेसाहेब, तसेच आमचे नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय अजितदादा पवार साहेब, तसेच या जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर भाऊ यांना सांगावायचं आहे की या माध्यमातून सांगावायचं आहे की आपण सन्मान्य समीर भाऊ यांना सूचना द्यावी आणि असे कामं न करावं आणि युती ही टिकावी आणि युतीमधील पदाधिकारी राष्ट्रवादी काँग्रेस असो, भाजप असो, हे संगनमताने एकत्र येऊन समन्वयाची भूमिका घेऊन काम करावं, हीच राष्ट्रवादी काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष या नात्याने मी सांगत.
MAHA NEWS 7 साठी प्रतिनिधी Satish Kale, Wardha.
National handloom consumer expo 2024, Kashmir से लेकर कन्याकुमारी तक हैंडलूम व हैंडीक्राफ्ट के सभी प्रोडक्ट्स अब पाइए एक ही छत के नीचे, जहां मुख्य आकर्षण में उपलब्ध है कश्मीरी साड़ी, कोलकाता साड़ी, कोसा सिल्क, बनारसी सिल्क, भागलपुरी लीनन साड़ी, मुखवास एवं चूर्ण, पापड़, चॉकलेट्स, कॉस्मेटिक, सरानपुर फर्नीचर और भी बहुत कुछ। तो आइए और लाभ उठाइए, कहीं मौका हाथ से छूट न जाए। हमारा पता हनुमान मंदिर ग्राउंड, रामनगर चौक, नागपुर। अवश्य पधारें।